जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासन निर्णयात अंशतः बदल करून या महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळावा, याबाबतचं निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी मुंबईत प्रत्यक्ष भेट घेऊन दिले. त्याचबरोबर या संदर्भात मुख्यमंत्री आणि राज्याचे सहकार तथा इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग कल्याण मंत्री अतुल सावे यांच्याशी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी चर्चा केली आहे. सदर चर्चेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अतुल सावे यांनी लिंगायत समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच शासन निर्णयात अंशतः बदल करून संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना महामंडळाचा लाभ देण्याची तरतूद करण्यात येईल, असं ठोस आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्याची माहिती आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली आहे.